देवळा येथून मोठी बातमी समोर येत आहे. गिरणा नदीला पूर आला आहे. सावकी-विठेवाडीचा पूल हा पाण्याखाली गेला असून वाहतूक व्यवस्था बंद करण्यात आलेली आहे. जिल्ह्याला 2 दिवस रेड अलर्ट देण्यात आलेला आहे आणि प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आला आहे. या घटनेसंदर्भात सविस्तर माहितीसाठी आमचे प्रतिनिधी वैभव पवार थेट आपल्यासोबत कॉलरने जोडले जात आहेत. बोला वैभवजी, या घटनेसंदर्भात काय सविस्तर माहिती मिळते?
नमस्कार सर. काल सायंकाळपासून नाशिक जिल्ह्याच्या सर्वच भागामध्ये जोरदार पाऊस कोसळत असून आज आणि उद्या मोठ्या प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली असून याच पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाकडून नाशिक जिल्ह्याला रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे आणि त्या अनुषंगाने जिल्हा प्रशासनाकडून आवश्यक त्या उपाययोजना आणि नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे.